नमस्कार विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय मानवाची वाटचाल व वसाहती या महत्त्वाच्या इतिहास विषयक अध्यायाचे संक्षिप्त आणि सोप्या भाषेत स्पष्टीकरण पाहणार आहोत. हा व्हिडिओ Y C M O यूच्या T Y B A इतिहास कोर्स एस दोनशे ऐंशी साठी उपयुक्त असून विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांचा सारांश देतो. भारतीय मानवाच्या प्रारंभिक वाटचालीपासून ते स्थलांतर व वसाहतीच्या प्रक्रियांचा अभ्यास सोप्या आणि समजण्यास सोप्या प्रकारे करून घेऊया. एक प्रागैतिहासिक कालखंडाच्या इतिहासाची साधने. प्रागैतिहासिक प्रीहिस्टॉरिक कालखंड म्हणजे लेखनाचा शोध लागण्यापूर्वीचा काळ. या काळातील समाज, संस्कृती, विज्ञान व तंत्रज्ञानाचा अभ्यास इतिहासाची साधने या माध्यमातून केला जातो. या काळातील माहिती म्हणजे ज्या वस्तू आणि अवशेष लेखनपूर्व काळात शिल्लक राहिले आहेत त्यांचा अभ्यास हा मुख्य साधन ठरतो. एक. हाडाची हत्यारे, दगडी साधने, जळलेल्या आशयांचे अवशेष, हाडांच्या समाध्या. प्रागैतिहासिक काळातील माणसाने वापरलेली हत्यारे प्रामुख्याने दगड, हाड आणि नंतर धातूची बनलेली असत. या साधनांचा अभ्यास करून त्या काळातील माणसाच्या तंत्रज्ञानाची, शिकारी किंवा आहाराची, समाजरचनेची कल्पना येते. जळलेल्या हाडांचे अवशेष व समाध्या यावरून मृत व्यक्तींना दफन करण्याची किंवा जाळण्याची प्रथा होती का, हे लक्षात येते. दोन. गुहांतील चित्रे, शैलचित्रे, गुफांचे कोरीव काम. गुहांमधील रंगवलेली किंवा कोरलेली चित्रे म्हणजे त्या काळातील माणसांच्या जीवनाचा, त्यांच्या श्रद्धा, सण समारंभ, शिकारी, नृत्य, हस्तकला ई घटनांचा दस्तऐवजच आहे. मासे, प्राणी, माणसे, नृत्य, शिकारी ई दृश्यांची चित्रे ती काळजीपूर्वक सांगतात. तीन. वस्त्राच्छादन, मडवे, शिंपले, मृतवस्त्र, दगड, विटा. सुरुवातीला माणूस झाडांची पाने, प्राणींची कातडी, हाडे, शिंपले यांचा वस्त्र किंवा अलंकार म्हणून वापर करत असे. दगडी किंवा मातीच्या विटांनी छोट्या झोपड्या, चूल, हत्यारे तयार केली जात. चार. स्थलपुरावे, एक्सकवेशन साइट्स. भीमबेटका, आदमगड, बेलनखोरे या ठिकाणी मिळालेले अवशेष, शस्त्रे, भांडी, चित्रे, हाडे, पुरातत्व खाणी हे सगळे त्या काळाचा पुरावा असतात.
पाच. तंत्रज्ञान आणि आहार पद्धतीचे पुरावे. हत्यारे, भांडी, शिकारी प्राण्यांची हाडे, झाडांच्या बिया, उगाळलेली धान्ये, अन्नशोष, कंदमुळांचे अवशेष यातून तेव्हा काय खात होते, जीवन कसे होते हे समजते. दोन. कालमापन पद्धती. प्रागैतिहासिक काळाची व्याख्या, विभाजन व अभ्यास करताना पुराणवस्तुशास्त्रज्ञ, इतिहासकार विविध कालमापन पद्धती वापरतात. या पद्धतीमुळे मृत वस्तू, अवशेष, जीवाश्मांचे वय, घडामोडी यांची निश्चिती करता येते. एक. रेडिओकार्बन डेटिंग. कार्बन वजा चौदा हा एक अत्यंत विश्वासार्ह आणि वापरला जाणारा पुरातत्वशास्त्रीय कालमापन प्रकार आहे. जीवाश्म, लाकूड, हाडे, कापड, राख अशा कार्बनयुक्त वस्तूंमधील कार्बन वजा चौदा सी वजा चौदा चे प्रमाण तपासले जाते. ज्या प्रमाणात सी चौदा घटत जाते, ते प्रमाण पाहून त्या वस्तूचा अंदाजे काळ ठरवता येतो. त्यामुळे एखादी गोष्ट दहा हजार वा पंचवीस हजार वर्षांपूर्वीची आहे हे सांगता येते. दोन. थर्मोल्युमिनेसन्स पद्धत. ज्या मृत्तिकेच्या किंवा दगडी वस्तूंचा कधीतरी अग्नीत वापर किंवा जळवण झाले असेल, तिथे थर्मोल्युमिनेसन्स डिटेक्टरने खुल्यावरील प्रकाशाचा अभ्यास करून त्या वस्तूचे वय निश्चित केले जाते. तीन. डेंड्रोक्रोनॉलॉजी. झाडांच्या चक्रीय वलयांचा तपशील, ट्री रिंग्स पाहून त्या झाडाचे वय आणि त्या काळातील हवामानाचा अभ्यास केला जातो. हे मुख्यत्वे लाकडाच्या अवशेषांसाठी उपयोगात येते. चार. स्ट्रॅटिग्राफी. येथे पुरातत्व उत्खनन स्थळी जमिनीचे थर, लेयर्स, स्ट्राटा पाहून प्रत्येक थरातील वस्तू कोणत्या काळातील याचा तपशील मिळतो. जुन्या थरातील वस्तू म्हणजे प्राचीन वस्तू, नव्या म्हणजे अलीकडच्या. पाच. इतर पद्धती जसे की जीवाश्म परीक्षण, वातावरणी संग्रह, रासायनिक विश्लेषण यातून देखील काळ ठरवला जातो. तीन. प्रागैतिहासिक काळ. प्रागैतिहासिक काळ म्हणजे मानवाच्या इतिहासाचा तो भाग की ज्या काळात लेखन अस्तित्वात नव्हते. त्यामुळे या काळाचे अध्ययन मुख्यतः भौतिक अवशेषांवर आधारित असते. एक. पाषाण युग, स्टोन एज. या काळात माणूस दगडी हत्यारे बनवत असे. सुरुवातीला मोठे दगडी शस्त्र, पॅलिओलिथिक, मग पातळ शस्त्र, मेझोलिथिक आणि शेवटी पॉलिश हत्यारे व शेती, निओलिथिक आले. दोन. कांस्ययुग, ब्रॉन्झ एज व लोखंडयुग, आयर्न एज. नंतरच्या काळात तांबे व कांस्य यांच्या मिश्रणामुळे दृढ साधने, शस्त्र तयार होऊ लागली. शेती, व्यापार, दैनंदिन साधने अधिक प्रगत झाली. त्यानंतर लोखंडाचा उपयोग सुरू झाला. यात शेतीची साधने, शस्त्रे, घरे रचना अधिक विकसित होऊ लागली. तीन. गुहांमधील जीवन व समाजरचना. आदिमानव गुफांमध्ये राहत असे. कुटुंबसंस्था निर्माण झाली नव्हती. सुरुवातीला शिकारी, संकलक, नंतर कृषी पर्यवसाय आणि प्राणीपालन चालू झाले. चार. अग्नी, शिकारी, कृषी, पशुपालन. अग्नीच्या शोधाने आहारात बदल झाले. शिकारी आहारावरून माणूस शेतीकडे वळला. प्राण्यांचे पालन सुरू झाले. पाच. सामाजिक आणि आर्थिक संरचना. समूह जीवन, सामायिक श्रम, नैसर्गिक साधनांचा वापर, परंपरा, समारंभ यांचे उदय झाले. चार. तापमापन युग. तापमापन युग हा प्रागैतिहासिक काळातील वैज्ञानिक अभ्यासाचा विशेष भाग आहे. पुरातत्वशास्त्रात वस्तू किंवा अवशेषांच्या वयोमापनासाठी नियमित तापमापन केले जाते. एक. तापमापन पद्धतीत अवशेषांची मोजणी. पुरातत्वशास्त्रज्ञ विविध अवशेषांचा हाडे, दगड, जळालेली व खडी, कोळसा ई तांत्रिक उपकरणांनी तापमापन करतात. त्याच्या रासायनिक गुणधर्माचा अभ्यास केला जातो. यामुळे त्याचा तंतोतंत काल ठरतो. दोन. शास्त्रीय विश्लेषण. आधुनिक उपकरणांचा वापर करून मोजकी अचूक मोजणी होते. त्यातून हवामानाचा बदल, प्रजाती, आहारपद्धती, पीकपद्धती, स्थलांतर याचा अभ्यास करता येतो. तीन. हवामान, नैसर्गिक आपत्ती आणि स्थलांतर. प्राचीन काळातील दुष्काळ, पूर, तापमानातील बदल, सजीवांचे स्थलांतर ई घटनांचा खुलासा या पद्धतीमुळे करता येतो. चार. थेट व अप्रत्यक्ष कालमापन. काही वेळी तंतोतंत काल ठरायचा असतो, तर कधी काळाच्या तुलनेनुसार साधारण अंदाज वर्तवला जातो. त्यामुळे प्राचीन घटनांच्या क्रमाचा अखंड अभ्यास शक्य होतो. मित्रांनो, या व्हिडिओत आपण भारतीय मानवाच्या वाटचालीची सुरुवात, त्याचा सामाजिक सांस्कृतिक विकास व त्याने बनवलेले वसाहती यांचा संक्षिप्त अभ्यास केला. यातील महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेऊन तुम्ही परीक्षेत चांगले यश मिळवू शकता. अधिक माहितीसाठी आणि पुढील अध्यायांसाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या शंका कमेंटमध्ये जरूर विचारा. धन्यवाद.